वसमत परभणी रोडवरील रेल्वे उड्डाण पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्याची दुर्दशा, खड्डेच खड्डे. वसमत शहरातून गेलेला कल्याण निर्मल राष्ट्रीय महामार्ग 61 वरील उपविभाग मानवता कार्यालयाच्या अंतर्गत नसरतपूर ते बारसगाव दरम्यानचे रस्ता रुंदीकरण व उन्नतीकरणाचे काम मागील 6-7 वर्षापासून चालू आहे. सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे होत असून बोगस होत आहे. सध्या स्थितीत वसमत शहरात रेल्वे उड्डाण पुलाचे काम कासव गतीने सुरू आहे. या कामाचे रॅम भरण्यासाठी मुरमाऐवजी काळी माती वापरली जात आहे. काळी माती तिथून वाहून गेल्यामुळे जागोजागी खड्डे पडले आहेत. खड्ड्यात पाणी साचत आहे आणि साचलेल्या खड्ड्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. तेथून जाण्या येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. मोटरसायकल खड्ड्यात पडून अपघात होऊन अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे त्यावरून मंत्री, खासदार, आमदार यांचा नेहमीच प्रवास असतो, परंतु त्यांना खरंच खड्डे दिसत नसतील का? जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. एखादी मोठी घटना घडल्यावर त्यांना जाग येणार का? महामार्ग प्रशासन सुद्धा झोपेचे सोंग घेत आहे. भविष्यात एखादी मोठी घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे रेल्वे उड्डाण पुलावरील मोठमोठे जीवघेणे पडलेले खड्डे तात्काळ कायमस्वरूपी बुजवावे, अन्यथा त्या ठिकाणी मोठे जन आंदोलन उभारू, अशी मागणी निवेदनाद्वारे भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केलेली आहे.